तुमच्याकडे जर पैसे असतील, तुमच्याकडे जर पाळलेले पुढारी असतील, तुमच्याकडे जर यंत्रणा विकत घेण्याची ताकद असेल तर तुम्ही काहीही करू शकता आणि तुमचं कोणी काहीही वाकडं करू शकत नाही असं वाटावं. अशा पद्धतीनं शासन आणि प्रशासन यांच्यावरती प्रश्नचिन्ह उभं राहावं अशा पद्धतीची घटना विद्येचे माहेरघर पुणे या ठिकाणी घडलेली. आता ही जी घटना आहे ती घटना आपल्या सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे माध्यमातून आलेली आहे, तुम्ही पेपरला वाचलेली असेल, टीव्हीला पाहिलेली असेल. अत्यंत चीड येईल, राग येईल आणि घृणा येईल अशा पद्धतीची ही घटना आहे. आता हे प्रकरण नक्की काय होतं तर विद्याचं माहेरघर आहे पुणे. पुणे हे रात्रभर चालू असतं, दिवसभर तर चालूच असतं. तारीख होती 19 मे 2024, वेळ साधारण पहाटेची होती, पहाटेच्या 3च्या आसपासचा सुमार होता. आणि त्यावेळेस त्या ठिकाणी एका कारनं एका टू व्हीलरला धडक दिली आणि त्यामध्ये 2 जणांचा मृत्यू झालेला होता. आता ही माहिती ज्यावेळेस पोलिसांना समजली, पोलीस त्या ठिकाणी पोहोचलेले होते आणि त्यावेळेस त्या ठिकाणी स्थानिक लोकांनी एका तरुणाला पोलिसांच्या हवाली केलं होतं आणि सांगितलं होतं की हा कार चालवणार आहे आणि यानं 2 जणांना चिरडलेलं आहे. आता तो जो मुलगा आहे त्या मुलाला ताब्यात घेतलं, त्याची गाडी बघितलं तर त्याची गाडी ही पोर्शो कार होती, अत्यंत महागडी अशा पद्धतीची कार होती आणि बघितल्यानंतरच लक्षात येतं की हा पोरगा जो आहे तो श्रीमंत बापाचा पोरगा दिसत होता. आणि त्याची गाडी जी होती त्या गाडीचा पुढचा भाग जो आहे त्याला म्हणजे चकणाचूर वगैरे झालेली होती. याच्यामध्ये आता ती तरुण आणि तरुणी जी होती ते चिरडले गेले होते. तरुणाचा जागेवर मृत्यू झाला होता. तरुणी जी आहे तिला दवाखान्यामध्ये भरती केलं होतं, पण उपचार करण्यापूर्वी तिचासुद्धा डॉक्टरांनी मृत घोषित केलं होतं. आता ज्या मुलाला पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं तर त्याची राहणीमान, त्याची महागडी गाडी, आता हे सगळं होतं. तर आता चौकशीला सुरुवात होते, त्या मुलाची ओळख पटते आणि आता याच्यामध्ये ज्यांची मयत झाली होती त्याच्यामध्ये एक होता अनिश अवधिया आणि तरुणी जी होती त्या तरुणीचं नाव होतं अश्विनी कोष्टा. दोघंही मित्र होते आणि जो गाडी चालक ज्यांनी ह्यांना मारलं किंवा ज्यांच्यामुळे त्यांचा मृत्यू झाला तो मुलगा जो आहे तो एका बिल्डरचा मुलगा होता आणि त्या मुलाच्या वडिलांचं नाव होतं विशाल अगरवाल. आता विशाल अगरवाल हे नक्की नेमके कोण होते तर ब्रह्मा कॉर्प नावाच्या बांधकाम उद्योग समूह आहे त्याचे हे प्रमुख आहेत आणि हा उद्योग समूह जो आहे तो पाठीमागच्या 40 वर्षापासून आघाडीवरती आहे, 40 वर्षापासून काम चाललेलं आहे आणि त्यांच्या अनेक कंपन्या आहेत आणि पुण्यामधलं वडगाव शेरी असेल, खराडी असेल, विमाननगर असेल या भागामधले अनेक गृहप्रकल्प यांनी उभारलेली आहेत. त्याचबरोबर ती पुण्यामधलं ली मेरिडियन हॉटेल आहे किंवा रेसिडेन्सी क्लब आहे यांसारखी बांधकामंसुद्धा यांच्या कंपनीनं केलेली आहेत. म्हणजे याच्यावरून तुमच्या लक्षात येतं की यांच्याकडे किती पैसा असेल आणि यांचा हा मुलगा होता. म्हणजे अशा पद्धतीनं जवळजवळ 60,000 कोटी अशी माहिती समोर येते.
म्हणजे अशा पद्धतीनं हजारो कोटी रुपयांची मालकी असणारा हा समूह आहे आणि त्या समूहाचा मालक आहे आणि त्या मालकाचा हा मुलगा आहे आणि त्या मुलानं हे सगळं घडवलेलं आहे. 2 जणांचा बळी घेतलेला होता. आता काही दिवसापूर्वी या विशाल अगरवाल यांचा दुसरा मुलगा जो आहे त्या मुलानं सुद्धा वडगाव शेरी भागामध्ये ब्रह्मा मल्टीस्पेस ही जी इमारत आहे त्या इमारतीच्या समोर आलिशान कार वेगानं चालवली होती आणि त्याच्यामध्ये रस्त्यामध्ये जी वाहनं होती त्या वाहनांचं आणि लाईटीचे खांब वगैरे यांचं नुकसान केलं होतं. पण हे प्रकरण तिथल्या तिथं दाबून टाकलेलं होतं, म्हणजे त्या ठिकाणी ते बाहेर पण आलेलं नव्हतं. पण नंतर आता ह्या प्रकरणामुळे ते प्रकरण समोर आलेलं होतं. तर हा मुलगा नक्की कशासाठी तिकडं आला होता, तर तो 12वीची परीक्षा झाली होती, 12वीचा निकाल लागला होता, 12वी पास झालेला होता. आता एन्जॉय करायचं आहे आणि त्याच्यामुळे मग आता एन्जॉय करायचं म्हणजे कसं, आता आपल्या सर्वसामान्य लोकांचा एन्जॉयचा भाग वेगळा असतो, पण ह्या मोठ्या लोकांचं म्हणजे जायचं दारूवरती किंवा बाकीच्या गोष्टींवरती पैसा उधळायचा, अगदी पाण्यासारखा पैसा उधळायचा. आणि मग हा पबमध्ये वगैरे गेलेला होता आणि हजारो रुपये त्यानं त्या ठिकाणी खर्च केलेले होते. शनिवारी रात्री 18 मे 2024ला कोरेगाव पार्कमधल्या एका पबमध्ये तो गेला होता. तिथं दारू पार्टी त्यांनी केली होती. त्याच्यानंतर ते माघारी फिरले आणि माघारी येत असताना त्या बाजूला अनिश आणि अश्विनी हे दोघंही टू व्हीलरवरती जात असताना त्यांची पार्टी होती आणि ते टू व्हीलरवरती जात होते. आता याच्यामध्ये अनिश आणि अश्विनी हे दोघंही मूळचे मध्य प्रदेशमधले आहे. आता अनिश जो आहे तो पुण्यामध्ये नोकरीला होता आणि तो मूळचा पाली मध्य प्रदेश या भागामध्ये राहणारा होता. इंजिनिअरिंगचा विद्यार्थी होता आणि एका ठिकाणी इंटर्नशिप करणारा होता आणि विमाननगर या भागामध्ये तो आपल्या एका चुलत भावाच्या बरोबरती तो भाड्यानं राहत होता आणि त्याची मैत्रीण होती अश्विनी. आता अश्विनीसुद्धा जबलपूरची म्हणजे मध्य प्रदेशमधलं जबलपूर जे आहे त्या ठिकाणी ती राहणारी होती आणि पुण्यामध्ये ती काम करत होती. आणि त्या दोघांचाही एक मित्र होता, त्याचं नाव आहे आकिब. तर या आकिबनंच या दोघांच्याबद्दलची ही माहिती पोलिसांना दिलेली होती. आता 19 मे 2024ला भल्या पहाटे 3 वाजता विशाल अगरवालच्या मुलानं अनिश आणि अश्विनी या दोघांनाही धडक दिलेली होती. त्यांच्यामध्ये या दोघांचाही मृत्यू झालेला होता. आता ही बातमी ज्यावेळेस सगळीकडे पसरली किंवा पुण्यामध्ये खळबळ माजलेली होती, म्हणजे एका अल्पवयीन मुलाला पोलिसांनी पकडले, त्याच्यामुळे 2 जण मरण पावलेले आहेत ही माहिती समोर आली. आणि त्याच्यामध्ये अजून एक धक्कादायक बाब समोर आली. त्या ठिकाणचे एक लोकप्रतिनिधी आहेत, तर तो लोकप्रतिनिधी जो आहे त्याला त्याचा फोन पोलीस स्टेशनला जातो आणि त्याच्यानंतर ते स्वतः त्या ठिकाणी पोहोचतात आणि त्याच्यानंतर मग कायदेशीर कारवाई करा वगैरे अशा पद्धतीच्या सूचना त्यांनी पोलिसांना दिलेल्या होत्या आणि त्यानंतर हे लोकप्रतिनिधी तिथून निघून गेलेले होते. म्हणजे मुळामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये जर एखादा अपघात झाला तर त्या अपघाताच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्या अपघाताबद्दल विचारपूस करणं आणि माहिती घेणं आणि कायदेशीर कारवाई करा असं सांगणं याच्यामध्ये काही गैर नाही. आणि असे कर्तव्यदक्ष पुढारी जे आहेत त्या पुढाऱ्यांची खरं तर या देशाला गरज आहे. आणि असे पुढारी खरं म्हणजे असे जर पुढारी असतील तर अपघातसुद्धा होणार नाहीत. आता हे पोलीस स्टेशनमध्ये गेले अशी माहिती समोर येते. त्यानंतर मग प्रश्न हा पण निर्माण होतो की तर एका बिल्डरच्या मुलासाठी तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाता, तर मग जे मरण पावले त्यांच्यासाठी गेलते का, त्यांच्या घरच्यांना भेटले होते का, किंवा असे प्रश्न काही समोर येतात. पण असो, आता पुढाऱ्यांना आपण काय प्रश्न विचारणार ना शेवटी. पण एक गोष्ट होते की हीच बाब जर आपल्यासारख्यांच्या बाबतीमध्ये जर घडली असती, हीच बाब एखाद्या सर्वसामान्य एखादा मुलगा, तर एखादा गरीब मुलगा आहे, त्या मुलाच्या हातून जर असा अपघात झाला असता तर, किंवा अजून एक प्रश्न निर्माण होतो की ह्या म्हणजे ह्या बिल्डरच्या पोरासाठी फार अगदी सगळी यंत्रणा कामाला लागते किंवा पुढारी धावून जातात, लोकप्रतिनिधी धावून जातात. त्या ठिकाणी जर समजा आता त्यांच्यातला कुणी जर असता तर, म्हणजे जे लोक एवढं सगळं धावपळ करतायत त्यांच्यातला ते दोघंजण जे गेले त्याच्यापैकी जर ह्यांच्यातलं कुणी जर असतं, ह्यांच्या घरातलं कुणी असतं तरी असं केलं असतं का? म्हणजे दुसऱ्याचं माणूस गेलं, दुसऱ्याचं काय झालं त्याच्याशी कोणाला काही देणं घेणं नाही आहे. आता हे फार मनाला त्रासदायक आहे बरं का, पण आता ठीक आहे चला. तर अशा पद्धतीनं हा सगळा प्रकार चाललेला आहे, हे सगळं समोर आलेलं आहे आणि हे चुकीचं घडतंय, हे वाईट आहे. ह्या आज त्यांच्यावर वेळ आली, ते दोन लोक गाडीवरती चाललेत, आपण गाडीवरती जातो ना, उद्याच्याला एखाद्या बड्या बापाच्या पोराने जर आपल्या गाडीला धडक दिली, त्याच्यामध्ये आपल्या घरातलं कोणी, आपल्या जवळचं कोणीतरी त्याच्यामध्ये काय हे झालं तर मला सांगा न्याय मिळणार कसा? म्हणजे जर पैशावाला तो गाडी ज्याने धडक दिली तो जर पैशावाला असेल, त्याच्या जर यंत्रणा सगळी ताब्यात असेल तर आपल्याला न्याय मिळणार कसा, हा प्रश्न लोकांच्या समोर पडलेला आहे. आणि त्याच्यामुळे लोक रस्त्यावरती उतरले, त्याच्यामुळे लोकांच्या मनामध्ये राग आहे, कारण ही वेळ आज त्या दोन जणांवर आली, त्यांचे दोन जीव गेले, उद्या तीच वेळ आपल्यावर सुद्धा येऊ शकते आणि ही लोक सही सलामत बाहेर पडू शकतात, अशी लोकांच्या मनातली भावना आहे आणि त्या भावनेमुळे हा उद्रेक निर्माण होतोय. आणि या सगळ्यांमुळे मग ह्याच्यामुळे मग काही लगेच यंत्रणा हल्लीनंतर काय झालं, हे सगळं मीडियात आलं. आता मीडियात आल्यामुळे हे सगळं प्रकरण लोकांच्यापर्यंत आलं, लोकांच्यापर्यंत आल्यामुळे लोक जागृत झाले, लोक जागृत झाल्यामुळे त्याचा दबाव बाकीच्यांवरती आला आणि त्याच्यानंतर मग सगळ्यांच्या धावपळी सुरू झाल्या आणि नंतर मग सगळ्यांचं आम्ही असं नव्हतं केलं, आम्ही आमचं असं नव्हतं, असं नव्हतं, असं सगळं सांगणं सुरू झालेलं होतं. म्हणजे विचार करा की हा सगळा जर प्रकार जर मीडियात आला नसता, मीडियाने जर तो दाबून ठेवला असता तर मात्र हे तो जो खुनी आहे किंवा म्हणजे आता त्यांना खुनीच म्हटलं पाहिजे ना, कारण आपण दारू पिल्यानंतर गाडी चालवली तर त्याच्यातनं अपघात होऊ शकतो हे माहीत असतानासुद्धा आपण 18 वर्षाचे नसाल तर आपण गाडी चालवली नाही पाहिजे हे माहीत असूनसुद्धा, किंवा आपण करतोय ते चुकीचं आहे हे माहीत असूनसुद्धा चुकीचं केलं जातं. पण अल्पवयीन आहे म्हणून जर त्यांना असंच जर वाऱ्यावरती सोडून, आणि अल्पवयीन म्हणजे काहीतरी 17 वर्ष आणि काहीतरी महिने, म्हणजे 18 वर्षाला काहीतरी महिने कमी आहेत असं काहीतरी माहिती समोर येते. काही असलं तरी पण जसा गुन्हा घडलाय तशी शिक्षा झाली पाहिजे, वय काही का असं म्हणजे एखादी व्यक्ती, आपल्याकडे किती दुर्दैव आहे बघा, एखादी व्यक्ती बलात्कार करते, बलात्कार करणाऱ्याचं वय पाहिलं जातं, म्हणजे तो बलात्कार करण्या इतका सक्षम असताना सुद्धा त्याचं वय किती आहे, मग ही तारीख किती आहे, मग तो आकडा किती आहे, हे बघितलं जातं. मग त्याने बलात्कार केला आहे, त्यानं खून केला आहे, त्यानं हे सगळं केलं आहे, ह्याच्यापेक्षाही त्याची तारीख किती आहे, त्याचा हा महिना कोणता आहे, तो महिना कोणता आहे, अशा गोष्टी पाहिल्या जातात. आणि हे अत्यंत दुर्दैवी आहे. आणि हे जर असं होत राहिलं ना तर भविष्यकाळामध्ये लोक कुणाला तरी मारण्यासाठी, कुणाचा तरी खून करण्यासाठी अशा पद्धतीनं या अल्पवयीन मुलांचा वापर करतील आणि या मुलांना 3 वर्षापेक्षा जास्त शिक्षा होणार नाही आणि अशा पद्धतीचे खूनसत्र वाढत जातील, अशा पद्धतीच्या घटना वाढत जातील आणि त्याच्यानंतर मात्र लोक स्वतः कायदा हातात घेतील आणि अशा गोष्टींच्या विरोधामध्ये उतरतील. या जर गोष्टी होऊन द्यायच्या नसतील ना तर आत्ताच जे काही या संबंधित लोक आहेत त्यांनी विचार केला पाहिजे की अराजकता माजण्याच्या अगोदर ह्या सगळ्या गोष्टींना आळा बसला पाहिजे. म्हणजे समोरच्याचा गुन्हा काय आहे, म्हणजे बघा मला कायद्याचं ज्ञान नाही, मी फक्त एक सर्वसामान्य नागरिक म्हणून बोलू शकतो. मी आता तुम्हाला त्या घटनेचे थोडक्या म्हणजे घटनेबद्दलचं बोलतोय, ही स्टोरी म्हणून आपण जे रोज आपण 8:30ला ऐकतो तशा पद्धतीची स्टोरी मी सांगत नाही आहे. तर जसा गुन्हा घडलेला आहे ना तशी त्याला शिक्षा झाली पाहिजे त्यानं, म्हणजे आणि ह्याच्यामध्ये वयाचा क्रायटेरिया जर आला तर मग कुठेतरी न्यायाला खीळ बसते अशी एक भावना माणसाच्या मनात निर्माण होते आणि न्यायदेवतेच्या संदर्भातला जो आदर आहे ना तो वाढत गेला पाहिजे, तो कुठेही खंडित झाला नाही पाहिजे. आता याचा विचारसुद्धा त्या संबंधित लोकांनी केला पाहिजे. पण आता असो, तर आता त्या मुलावरती पोलिसांनी सगळी प्रक्रिया कायदेशीर आहे ती पूर्ण केली आणि त्याच्यावरती गुन्हा दाखल केला. त्यानंतर त्याला कोर्टामध्ये हजर करण्यात आलं. आता जो मुलगा 2 जणांच्या हत्येला कारणीभूत, मृत्यूला कारणीभूत ठरलेला होता, त्या आरोपीला काही तासामध्ये 12-15 तासामध्ये त्याला जामीन मिळतो आणि त्याला अतिशय भयंकर अशा आणि गंभीर अशा अटी घातल्या जातात. म्हणजे ज्यानं गाडीखाली 2 जणांचा जीव घेतला त्या मुलाला अपघात या विषयावरती 300 शब्दांचा निबंध लिहा, ट्रॅफिक पोलिसांच्या बरोबर ते काम करा आणि दारू सोडा, समुपदेशन करा वगैरे अशा पद्धतीच्या क्रूर अशा अटी घातल्या जातात. आता ही माहिती ज्यावेळेस मीडियामधून येते, विचार करा काय प्रतिक्रिया लोकांच्या उमटलेल्या असतील. म्हणजे आता याच्यामध्ये एक गोष्ट मला या ठिकाणी सांगायची ती म्हणजे जो काही समजा न्याय आलेला आहे, म्हणजे जो काही जामिनासाठीच्या अटी घातल्या किंवा बाकीच्या गोष्टी त्या विषयावर आपण बोलू शकत नाही. पण एक गोष्ट होते की जी गोष्ट सन्माननीय न्यायालयाच्या समोर येते, ज्या पद्धतीनं त्या गोष्टी पोलीस मांडतात त्या पद्धतीनं न्याय दिला जातो. आणि या ठिकाणी पोलिसांनी ज्या पद्धतीनं समोर मांडलेलं आहे त्या पद्धतीनं न्यायालयानं निकाल दिलेला होता. पण गुन्हा दाखल करतानाच योग्य कलमांचा जर वापर केला असता किंवा तसा गुन्हा दाखल केला असता तर कदाचित वेगळ्या पद्धतीनं ते त्या ठिकाणी प्रेझेंट झालं असतं. पण तो मुलगा सुटावा किंवा त्या मुलाला जामीन मिळावा लगेच, अशा पद्धतीनंच ते टाकण्यात आलं, असा पण आरोप केला जातो. पण या सगळ्यांमध्ये आता नंतर परत दबाव येतो आणि दबाव आल्यानंतर पुन्हा त्या मुलाला ताब्यात घेतलं जातं आणि पुन्हा त्याला हजर केलं जातं आणि पुन्हा त्याला बाल न्यायालयामध्ये, बाल सुधारगृहामध्ये, आता याला सुधारला पाहिजे ना, तर त्याला सुधारगृहामध्ये वगैरे पाठवण्यात येतं, अशा पद्धतीनं माहिती समोर आलेली आहे. आता या सगळ्यामध्ये या मुलानं गाडी चालवली कशी, त्याला गाडी दिली कुणी, त्यानंतर RTOचा नियम असतानासुद्धा त्यानं असं का केलं आणि या सगळ्यामध्ये आईवडिलांना शिक्षा होते, मग त्यांच्यावरती गुन्हा दाखल का झालेला नव्हता, किंवा गाडीला नंबर प्लेट नव्हती, अशा पद्धतीची महागडी गाडी रस्त्यावरती कशी काय आली होती, त्यानंतर त्याला दारू कशी मिळालेली होती वगैरे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी होती. आणि जे पब आहेत नंतर त्या पबवरती पण कारवाई करण्यात आलेली होती. आता ह्या सगळ्यांमध्ये मग वातावरण ज्यावेळेस तापलं ना त्यावेळेस मात्र मग एक माणसाच्या मनामध्ये एक म्हणजे लोकांच्या मनामध्ये या गोष्टी हा राग निर्माण झाला की सगळे गुन्हे, एवढा मोठा गुन्हा केला ह्या पोरानं तरीसुद्धा त्याला हे सगळे गुन्हे माफ कसे काय असू शकतात किंवा ह्याला असा असा कसा काय सुटू शकतो. आणि त्याच्यामुळे मग आता हे वरपर्यंत सगळं पोहोचलं. त्याच्यानंतर मग फार अगदी वरिष्ठ नेत्यांपासून कनिष्ठ नेत्यांपर्यंत सगळे मग बाहेर आले. मग त्यांनी आपापले काही पण लोकांनी मग त्या पोलिसांची बाजू आणि गुन्हेगारांची बाजू मांडायला सुरुवात केली. काही लोकांनी मग जे मयत झाले त्यांची बाजू मांडायला सुरुवात केली. अशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या. टीका एकमेकांवरती टीका टिप्पणी सुरू झालं आणि यानंतर हे सगळं समोर आल्यानंतर मग असं जाहीर करण्यात आलं की बाबा याच्यावरती अडल्ट म्हणूनच गुन्हा दाखल करण्यात यावा. आणि मग समोर नाव आलं, त्याचं नाव होतं वेदांत. आणि नंतर याच्या वडिलांना ताब्यात घेण्यात आलं होतं. त्यानंतर मग त्या पबवरती कारवाई करण्यात आली होती. कल्याणीनगर कोरेगाव पार्क भागातील बार जे होते, पब जे होते, त्यांच्यावरती अबकारी विभाग जो आहे त्यांनी कारवाई केलेली होती. किंवा विना नंबर प्लेट गाडी देणारा डीलर जो आहे त्याच्यावर कारवाई करण्यात आली. अशा पद्धतीनं सगळ्यांवरती कारवाई करण्यात आलेली आहे आणि आता ती कारवाई सुरू झालेली आहे. आता प्रश्न हाच निर्माण होतो की त्या गाडीवाल्यावरती कारवाई होईल, त्याच्यानंतर दारू देणाऱ्यावरती कारवाई होईल, बाकीच्या सगळ्यांवरती कारवाई होईल. प्रश्न हाच निर्माण होतो की ज्यानं दोन लोकांचा जीव घेतला त्याच्यावरती काय कारवाई होईल, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.